आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान.
संविधानाचा अवमान करणाऱ्या माथेफिरूला कडक शासन करण्यात यावे या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे एका माथेफिरूने संविधान प्रतीचा अवमान केला, त्यामुळे संबंध देशवासियांच्या भावना दुखावल्या आहेत. रिपाईने या घटनेचा निषेध नोंदवला असून या घटनेतील माथेफिरू आरोपीला कडक शासन करावे अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या वतीने करण्यात आली आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या पुतळ्यापाशी संविधानाची प्रतिकृती आहे. दिनांक 10 डिसेंबर रोजी एका माथेफिरूने नासधूस केली असून त्यावेळी प्रथमदर्शनी सदरील माथेफिरूस पोलिसांच्या स्वाधीन केले. सदरील माथेफिरूच्या विरोधात परभणी जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट असून या घटनेचा रिपाईकडून तीव्र निषेध नोंदवला आहे. देशाच्या सर्वोच्च स्थानी भारतीय संविधान आहे. या संविधानाचा कोणी अवमान करत असेल तर त्याच्या विरोधात कोणत्याही प्रकारची गय केली जाऊ नये. भारतीय संविधान देशातल्या प्रत्येक व्यक्तीला संरक्षण देण्याचे काम करते. जर कोणी त्याचा अवमान करत असेल तर प्रशासनाने देखील ही बाब गंभीरतेने घेणे गरजेचे आहे. तसेच परभणी येथील आंबेडकरी वस्त्यामधील कोम्बिंग ऑपरेशनही थांबवण्यात यावे अशी मागणीही निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ.